नमस्कार, News Darpan Marathi चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. संस्कार विद्या मंदिर मेडशी येथील विद्यार्थ्यांनी हर घर तिरंगा या अभियानांतर्गत दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी गावात रॅली काढली. रॅलीमध्ये विद्यार्थ्यांची संख्या जवळपास अडीचशे असून विद्यार्थ्यांनी गावातील चौका चौकात थांबून गावकऱ्यांशी संवाद साधून भारत देशाच्या तिरंगा या झेंड्याचे महत्त्व लोकांना पटवून दिले. झेंड्याचा आदर व अनादर यावर चर्चा करत रॅलीची गावातील नागरिकांनी स्तुती केली. यावेळी उपस्थित शाळेच्या मुख्याध्यापिका पोदाळे मॅम यांच्या नेतृत्वात हे अभियान राबवण्यात आले. यामध्ये शाळेचे शिक्षकवृंद राठोड सर, ठाकरे, चतरकर, अवचार तसेच घाटे मॅम, मयुरी, गायत्री, शबनम चतरकर, घुगे, अंजुम देवकर, खरात, मिश्रा, गर्जे व श्वेता व कर्मचारी फाजलभाई, बिबेताई, चोतमलताई, संगीत शिक्षक स्वप्नील तायडे, शिवप्रसाद पिंपळकर, निखिल श्रीवास्तव यांच्या सानिध्यामध्ये ही रॅली काढण्यात आली. ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा व बेल आयकॉनला प्रेस करा.